कसा कसा ऑटोमॅटिक
सिल्क मार्क असलेल्या या साड्या आहेत. Wow, thank you. तर तुम्ही कधी येताय दिवाळीच्या शॉपिंगसाठी? माझी झालेली आहे, तुम्ही पण नक्की या.
कुठली ऑफर नसते, पण निश्चितपणे छाती टोकून किंवा कंप्लीट विश्वासाने आम्ही सांगू शकतो की या रेटमध्ये तुम्हाला बाजारात कुठेही साडी मिळणार नाही.
हम्म.
चौथी पिढी आमची या व्यवसायामध्ये आहे.
अच्छा.
तीस ते चाळीस कलरची रेंज आणि सगळे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन्स यामध्ये आहे. हे सगळं साडेबाराशे पासून सुरू होतं. हे सगळं एटी ट्वेंटी सिल्क, कलमकारी सिल्कमध्ये सगळं चौदाशे पासून सुरू.
हम्म. दुपेन सिल्क.
क्रेपमध्ये आता हे सगळे कॉन्सेप्ट. मीनाकारी पल्लू आहे आणि तसंच मीनाकारी ब्लाऊज आहे.
हम्म हम्म.
सगळे अडीच हजाराचे, सगळं साडेतीन चार हजारापर्यंत,
कॉम्बिनेशन आहे पटोला आणि पैठणीचं. प्लॅटिनम जरी.
दहा हजारापासून चाळीस पन्नास हजारापर्यंत याच्यामध्ये व्हरायटीज. हे मीनाकारी टिश्यू हे सात हजारापासून पंधरा हजारापर्यंत, सहा हजारापासून प्युअर सिल्क.
वा, डुपेन सिल्क आपल्याकडे काय स्टार्टिंगमध्ये जातं मग आपल्याकडे माहेश्वरी?
हे सगळं साडेआठशे रुपयापासून सुरू. हे धर्मावरम सिल्क आहे, सतराशे रुपयापासून सुरुवात. मुनिया पैठणीची डिझाईन आहे. ते ब्लाऊज सगळे आरी वर्क आहे. हे दोन हजारापासून सुरुवात. गडवालमध्ये आरी वर्कचा ब्लाऊज आहे.
तेराशे पासून पाच ते सहा हजार पर्यंत व्हरायटी. तर फ्रेंड्स, हे आहे पुणे रविवार पेठमधलं मनीष मार्केट आणि मनीष मार्केटमध्ये आलं की लगेच राईट साईडने आपणाला जिन्यानी वरती जायचंय आणि जिन्यानी वरती आलं की तुम्हाला या ठिकाणी श्रीराम लाईफस्टाईल हे होलसेल साड्यांचं शॉप बघायला मिळेल. हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा होलसेल साडी शॉपचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुणे रविवार पेठ मनीष मार्केटमध्ये असलेल्या श्रीराम लाईफस्टाईल या शंभर वर्ष होलसेल साड्यांच्या दुकानामध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला व्यवसायासाठी साड्या खरेदी करता येणार आहेत आणि स्वतःसाठी देखील दिवाळीनिमित्त या ठिकाणी लग्नसराईनिमित्त साड्या खरेदी करता येणार आहेत. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत, सगळ्या व्हरायटी आणि दुकानची माहिती आपल्याला सर देणार आहेत. नमस्कार सर, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार.
तर या दिवाळीसाठी काय खास घेऊन आला आहात?
उत्कृष्ट रिस्पॉन्स ऑनलाईन मार्केटिंगचा मिळतोय किंवा आपल्या चॅनलमार्फत पण आम्हाला फार चांगला सपोर्ट मिळतोय.
हम्म हम्म.
या दिवाळीसाठी कॉन्सेप्ट सगळे चेंज झालेत.
अच्छा.
सॉफ्ट सिल्क सगळं डिमांडमध्ये आहे. त्याचप्रमाणे ट्रेडिशनल वेअर पण हवं आहे, पण सिल्क सॉफ्ट हवं आहे. तर सगळं कलेक्शन यावेळी आपण जसं म्हणतो ना वॉर्ड्रॉप कंप्लीट चेंज करायचा, तशा पद्धतीने सगळं कलेक्शन यावेळी चेंज झालं आहे.
हम्म हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म.
माहेश्वरी सिल्क आता सध्या जास्त चाललं आहे, माहेश्वरचं धर्मावरम सिल्क व्यवस्थित चाललं आहे, सेलमचं सॉफ्ट सिल्क एकदम चांगला रिस्पॉन्स मिळतोय.
हम्म हम्म.
यावेळेस वेडिंग आणि दिवाळी ह्याचं दोघांचं मिश्रण करून कॉम्बिनेशन करून यावेळी सगळा स्टॉक इन्व्हेंटरी जी काय आहे, स्टॉक जो आहे त्या पद्धतीने मेंटेन केला आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि यावेळेस तुम्हाला मी कॉम्बिनेशन्स पण मध्येच मी तुम्हाला हजाराची साडी दाखवणार आहे, मध्येच मी तुम्हाला चाळीस हजाराची साडी दाखवणार आहे.
अरे वा, क्या बात है.
म्हणजे कॉम्बिनेशन मिक्स असेल.
हम्म हम्म.
आणि ह्या ह्याच्यामध्ये मी निश्चितपणे विनंती करतो सगळ्यांना, म्हणजे जे जे कोणी चॅनल आपलं बघणार असतील की यावेळेस किमती सांगण्यापेक्षा तुम्ही यावेळेस दुकानाला प्रत्यक्ष भेट द्या.
हम्म हम्म.
सगळ्या व्हरायटी समोर येता येत नाही, कुठलीही ऑफर नसते, पण निश्चितपणे छाती टोकून किंवा कंप्लीट विश्वासाने आम्ही सांगू शकतो की या रेटमध्ये तुम्हाला बाजारात कुठेही साडी मिळणार नाही, याची गॅरंटी आम्ही तुम्हाला देऊ शकतो. कारण की शंभर वर्षाची परंपरा आहे, होलसेल आमचं आहे, रिटेल आमचं आहे, त्या त्या पद्धतीने व्यवस्थित सगळा माल जो काही बाजारामध्ये चालतो, ट्रेंड असतो तो होलसेलमध्ये आम्हाला कळतो आणि रिटेलचा आम्हाला अनुभव असल्यामुळे निश्चितपणे त्याचं कॉम्बिनेशन कुठले चांगले चालतील किंवा डिझाईन कुठले चांगले चालतील याच्या अनुभवाच्या जोरावर चौथी पिढी आमची या व्यवसायामध्ये आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. अच्छा.
आणि सध्याची जी काही जनरेशन आहे ज्यांना सॉफ्ट हवं आहे, लाईट हवं आहे, पेस्टल कलर हवेत, सगळे कॉम्बिनेशन्स या व्हिडिओमध्ये निश्चितपणे सगळ्या व्हरायटीज मी तुमच्यासमोर आज दाखवतो.
हम्म, हम्म. तर वेळ वाया न घालता आता आपण कलेक्शन बघूया.
कम्प्लीट फेस्टिवल लुकसाठी आता यावेळी सगळं सॉफ्ट सिल्कमध्ये व्हरायटी आणि रेंज सगळी आता आहे. लोकांना आता काठपदर पण हवंय पण ते सॉफ्ट हवंय. त्यामध्ये कॉन्सेप्ट सगळे आता चेंज आहेत. कमीत कमी तीस ते चाळीस कलरची रेंज आणि सगळे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन्स यामध्ये आहे.
काय स्टार्टिंगमध्ये जातं मग हे?
हे सगळं साडेबाराशे पासून सुरू होतं.
अच्छा,
हा एक कॉन्सेप्ट आहे, हा एक कॉन्सेप्ट आहे.
वाव, मस्त ओरिजिनलचा फील येतोय साडीला बघून.
हो, हे सगळे एटी ट्वेंटी सिल्क आहे.
हम्म, हम्म, हम्म. मस्त कॉम्बिनेशन वगैरे छान आहेत, बुट्ट्या छान आहेत, पदर सुंदर भरजरी.
यामध्ये कमीत कमी सहा ते सात डिझाईन्स आहेत. कलर मिळतील, आठ आठ दहा दहा कलर आहेत.
हम्म, हम्म.
हे मी तुम्हाला डिझाईनचे कॉन्सेप्ट दाखवतो.
वाव, खूप सुंदर सॉफ्ट आहे साडीचा पॅटर्न, तुम्ही बघू शकताय. कॉपर जरी आहे. आणि साधारण काय रेंज जाते मग या साड्यांची?
या सगळ्या बावीसशे पासून सुरू आहेत. हे सगळं प्युअर सिल्कचं लुक आहे.
बेस्ट कलेक्शन आहे. हम्म, हम्म, हम्म.
हे सगळं
हम्म.
कलमकारी सिल्कमध्ये थोडं ट्रेडिशनल.
कलमकारी. हम्म, मस्त.
हे सगळं चौदाशे पासून सुरुवात.
ओके, कलर वगैरे भरपूर मिळतील.
हो हो,
नक्की तुम्ही एकदा श्रीराम लाईफस्टाईल, मनीष मार्केट, पुणे या ठिकाणी व्हिजिट केलात तर तुम्हाला अशा सुंदर साड्यांचं कलेक्शन अनलिमिटेड बघायला मिळेल.
हे डुपेन सिल्कमध्ये, क्रेपमध्ये आता हे सगळे कॉन्सेप्ट सुरू झाले.
ओके. अच्छा, लाईट वेट आहे साडी, फुगणार वगैरे नाही ना हे?
हो, सगळे लाईट वेट. नाही नाही, बिलकुल नाही, चापून चोपून बसतात.
हम्म, हम्म, हम्म. वाव, हे कलर भारी आहे आणि एकदम सिम्पल जर आहे, असं जास्त झंकी पंकी नाही आहे.
सिम्पल. हे आता नवीन हे बनारसीमध्ये सॅटिन सिल्क आहे.
अच्छा,
कॉन्सेप्ट बघा, हे सगळं दोन हजार बावीसशे पर्यंत.
जर तुम्हाला काही घरगुती व्यवसाय करायचा असेल, दुकान सुरू करायचं असेल तर नक्की तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. भारतातल्या सगळ्या प्रकारच्या सिल्क साड्या, सेमी सिल्क साड्या, प्रिंटेड साड्या, सगळं काही कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. श्रीराम लाईफस्टाईल, रविवार पेठ, पुणे या ठिकाणी. हा सुंदर पॅटर्न आहे. काय फॅब्रिक आहे हे?
हे सॅटिन सिल्कमध्ये.
सॅटिन सिल्कमध्ये.
हे मी तुम्हाला खड्डी जॉर्जेट दाखवतो.
हम्म, हम्म.
सगळे नवीन जनरेशन, आता जे आपले यंग जनरेशन आहे त्यासाठी सगळ्या डिझायनर आहेत.
वाव, मस्तच.
हा हो, मीनाकारी पल्लू आहे आणि तसंच मीनाकारी ब्लाऊज आहे.
हे विविंग आहे. हम्म, हम्म. हे ब्लाऊज फारच सुंदर आहे.
हा, यामध्ये या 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 हे सगळे अडीच हजाराच्या पुढे.
काय रेंज जाते तरी साडीची? फक्त अडीच हजार.
हो, आणि कलर
वाव, पाच सहा हजार तुम्ही जर कुठे गेलात रिटेल स्टोअरला तर पाच सहा हजार किमतीच्या खाली नाही मिळणार हे.
आरामशीर. हे सगळे बुटीक पीसेस आहेत. जे जे पुण्यात बुटीकचं आहेत त्या सगळ्या बुटीकमध्ये हा माल आपला सप्लाय होतो.
हां हां. वाव, कलर
हे यामध्ये हवं तर हे मीनाकारी आहे.
अच्छा, सेमी सिल्कमध्ये.
सेमी सिल्कमध्ये
वाव, मस्त मीनाकारी काठ वगैरे दिलेले आहेत. सुंदर पॅटर्न आहे, डार्क लाईट शेड्स आहे त्याच्यामध्ये.
तुम्हाला एक नवीन अजून एक पॅटर्न दाखवतोय. कलर हे टिश्यू मध्ये आहे, पण हे विविंग आहे, पैठणी आहे.
हे का टिश्यू आहे का? अच्छा, टिश्यू आणि पैठणीचं कॉ कॉम्बिनेशन.
नाही, सगळं विविंग आहे.
वा, हे विविंग आहे, प्रिंट केल्यासारखं वाटतं पण विविंग आहे. फुगणार वगैरे नाही ना ही साडी?
नाही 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 बिलकुल नाही, बिलकुल. काल का टिश्यू द्या.
भरजरी पदर, सुंदर मीनाकारी.
थोडंसं मी तुम्हाला जरी बेस दाखवतोय.
अच्छा, वाव.
हे वेडिंगसाठी पण,
वेडिंग, दिवाळी, कुठल्याही पार्टी फंक्शनमध्ये चालून जाईल ही.
कुठले नाही, ट्रेडिशनल फेस्टिवल लुकसाठी सगळे.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स वेगळे मिळतील, कलर वेगळे मिळतील.
फारच सुंदर व्हरायटी आहे.
सगळं साडेतीन चार हजारापर्यंत
हम्म.
सगळं प्युअरचं फील आहे.
वाव, मस्तच, फार सुंदर.
कलर्स त्यामध्ये मिळतील.
हे प्युअरमध्ये आहे?
हो, सगळं प्युअर.
ओके, प्युअरमध्ये काय स्टार्टिंग आहे आपल्याकडे?
साडेतीन हजारापासून सुरुवात.
ओके, साडेतीन पासून तुम्हाला पाहिजे त्या रेंजमध्ये अगदी वीस तीस चाळीस हजार पर्यंतची रेंज यांच्याकडे बघायला मिळेल.
हे ब्रोकेडमध्ये सगळे कॉम्बिनेशन्स आता नवीन आहेत.
हम्म हम्म. नवीन कॉम्बिनेशन आहे, एकदम सुंदर जबरदस्त कॉम्बिनेशन आहे, नेहमीपेक्षा वेगळं कॉम्बिनेशन,
त्यामध्ये ब्रोकेड स्टाईल पण आहे आणि अशी बुट्टी स्टाईल पण आहे. सगळ्यामध्ये कलर्स मिळतील.
सुंदर.
वेगळे लुक आहेत ते, नेहमी सारखे कलर्स नाही आहेत सगळे ट्रेडिशनल.
हम्म हम्म. तेच काठ, तेच बुट्ट्या, त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं पाहिजे असेल तर श्रीराम लाईफस्टाईल, मनीष मार्केट, रविवार पेठ या ठिकाणी भेट द्या.
हे कॉम्बिनेशन आहे, पटोला बॉर्डर आणि पल्लू आहे आणि कॉन्सेप्ट पैठणीचा आहे.
हम्म हम्म. अच्छा, कॉम्बिनेशन आहे पटोला आणि पैठणीचं. आणि कलर बघू शकताय कसला भारी कलर आहे आणि बुट्टा अगदी सुंदर नाजूक दिलेले आहेत. पटोला बॉर्डर आहे आणि पदर मस्त सुंदर असा पैठणी टाईप दिलेला आहे. प्रत्येकात कलर मिळतील आपणाला.
कॉम्बिनेशन्स बघा.
हम्म हम्म. अप्रतिम कलर कॉम्बिनेशन तुम्हाला पाहिजे त्या रेंजमध्ये अगदी साडेतीन चार हजार रुपयापासून तुम्हाला प्युअर सिल्कच्या साड्या यांच्याकडे बघायला मिळतील. होलसेल दुकान आहे, मार्केटपेक्षा लक्ष्मी रोडपेक्षा तुम्हाला नक्कीच कमी किमतीमध्ये ह्या सगळ्या व्हरायटी या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत.
टसर पल्लू कॉम्बिनेशन नवीन आहे आता सध्या.
अच्छा,
प्लॅटिनम जरी
प्लॅटिनम जरी नवीन पॅटर्न आला का हा?
नवीन पॅटर्न आहे. हे सगळं वेडिंगसाठी आहे. ही सुरुवात दहा हजारापासून चाळीस पन्नास हजारापर्यंत याच्यामध्ये व्हरायटीज मिळतील.
अच्छा, म्हणजे एकदम प्रीमियम कलेक्शन आहे, तुम्ही इथे बघू शकता हे.
प्रीमियम कलेक्शन,
ओके, ह्या लग्न सराईला आणि दिवाळीला नवीन डिझाईन या लॉन्च झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि सिल्वर जर, गोल्डन जर, अगदी सुंदर अशा या साडीचे पॅटर्न आपण श्रीराम लाईफस्टाईल, मनीष मार्केट, पुणे या ठिकाणी बघायला मिळतील.
सगळे नवीन कलर्स आहेत.
होलसेल दुकान आहे, होलसेल भावामध्येच तुम्हाला या ठिकाणी सिंगल पीस देखील खरेदी करता येणार आहे.
वा, खजाना आहे आज मस्त दिवाळी स्पेशल साड्यांचा. प्युअर सिल्क. प्रत्येक साडीची रेट सांगणं पॉसिबल नाही, रेटसाठी तुम्हाला दुकानला यायला लागेल किंवा ऑनलाईन पाहिजे असेल तर तुम्ही यांना स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करून साड्यांची अधिक माहिती घेऊ शकता.
हे मीनाकारी टिश्यू
वा, क्या बात आहे, कसलं भारी कलर कॉम्बिनेशन आहे. रेखा स्टाईल साडी आहे एकदम.
बाळू, हो रेखा को रेखा पॅटर्न दे पहिली बुट्टी.
वाव, मस्तच. वेलीची डिझाईन आहे पूर्ण वरती, सुंदर असा कॉपर जरीचा पदर, ब्रॉड काठ, साऊथ इंडियन पॅटर्न सगळे हे. आणि हे सगळे सेम रेंज.
हां, हे सगळं चार हजारापासून टिश्यू सुरू होतं. मग तुम्ही जसं घ्याल तसं आहे.
ओके.
सिल्क बदलत जातं, पॅटर्न्स बदलत जातात, पदर बदलत जातो.
हम्म, हम्म. मग रेटही बदलतात.
हा रेट ही कमीत कमी आहे.
अच्छा, कमी रेंजमध्ये.
हो, हे कमी. मी मुद्दाम प्युअरची पण मी पंचवीसची पण दाखवतोय आणि चारची पण दाखवतोय.
अच्छा,
लुक फक्त मॅच करा, काही ह्याच्यात लक्षात येत.
लक्षात नाही येणार हे. वाव.
सगळं आपण विविंग करून घेतो, आपले स्वतःचे कारागीर आहे, फिनिशिंग पॉलिशिंग सगळं आपलं इन हाऊस आहे.
ओके, म्हणजे स्वतःच्या लूम्स आहेत तुमच्या.
हो हो,
ओ, मस्तच. आणि असं कलेक्शन आपल्याला अगदी स्वस्तामध्ये खरेदी करायचे मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये, तर नक्कीच तुम्हाला यायला लागेल श्रीराम लाईफस्टाईल, मनीष मार्केट, Raviwarpeth, पुणे या ठिकाणी.
मी सगळं तुम्हाला कॉन्सेप्ट परत चेंज दाखवतो. हे फेस्टिवलसाठी उपयुक्त आहे, लग्नामध्येही उपयुक्त आहे.
हम्म, हम्म.
सगळं सॉफ्ट सिल्क आहे.
बरोबर आहे. अच्छा, आपण आता साध्या साड्या बघणारच नाही आज, आपण फक्त दिवाळीसाठी लागणार आणि लग्नसराईसाठी लागणार भारी साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
हे सात हजारापासून पंधरा हजारापर्यंत
साध्या मीडियम रेंजच्या साड्या, त्याच त्या टिपिकल साड्या तुम्हाला कुठेही मिळतात, मात्र अशा प्रकारचं युनिक कलेक्शन तुम्हाला पाहिजे असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ चेकआउट करा, स्किप न करता बघा. तुम्हाला साड्यांच्या घर बसल्या व्हरायटी, अप्रतिम व्हरायटी बघायला मिळतील. होलसेल रेटमध्ये या ठिकाणी खरेदी करता येईल. सुंदर डुपेन सिल्क सेल्फमध्ये फार सुंदर लाईट वेट साड्या. क्या बात.
सगळं प्युअर आहे.
प्युअर सिल्क साड्याची खरेदी म्हटलं की इथंच यायला पाहिजे. मस्त, क्या बात है, क्या कलर कॉम्बिनेशन, खूप सुंदर.
कौच का पी दे
आणि हँडलूम पॅटर्न आहे, तुम्ही बघू शकता हँडलूमचा मार्क लगेच लक्षात येतो. इथे बघू शकताय सिल्क मार्क असलेल्या या साड्या आहेत, म्हणजे प्युअर सिल्क साड्या आपल्याला श्रीराम लाईफस्टाईलमध्ये मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये या ठिकाणी मिळणार आहेत
कचा का साता मिनिटे किती. मी तुम्हाला एक पैठणीची रेंज दाखवतो. pure silk paithani सगळं सहा हजारापासून पुढे प्युअर सिल्कमध्ये म्हणजे वेगवेगळे बुट्टे, वेगवेगळे पदर्स तुम्हाला मिळतील.
प्युअर सिल्कमध्ये. हम्म, हम्म. हे पण सेल्फमध्ये आहे, सेल्फमध्ये.
सिल्कमध्ये कॉन्ट्रास्ट पण यामध्ये मिळेल.
हम्म, हम्म, हम्म. मस्त लाईट वेट, छान.
सगळं प्युअर आहे.
हम्म, हम्म. अच्छा, पैठणींची काय स्टार्टिंग आहे आपल्याकडे?
सहा हजारापासून प्युअर सिल्क आहे, जे बाहेर तुम्हाला नऊ दहा हजाराच्या खाली कुठे मिळणार नाही.
ओके, नऊ दहा हजाराच्या साड्या आपणाला श्रीराम लाईफस्टाईलमध्ये पाच ते सहा हजारामध्ये खरेदी करता येतील. तुम्हीच विचार करू शकता इथे तुम्हाला खरेदीला आल्याच्या नंतर तुमचा किती फायदा होणार आहे. प्रत्येक साडीचे रेट तुम्ही विचारत असाल तर प्रत्येक साडीचा रेट सांगणं पॉसिबल नाही. दुकानला या, व्हिजिट करा, तुम्हाला नक्कीच मार्केटपेक्षा कमी किमतीमध्ये साड्या मिळतील याची गॅरंटी आहे. आणि ओरिजिनल साड्या, सेमी सिल्क साड्या, प्युअर सिल्क साड्या म्हणून इथं विकल्या जात नाहीत. सिल्क मार्क असलेल्या साड्या तुम्ही या ठिकाणी अगदी मार्केटपेक्षा कमी प्राईसमध्ये घेऊ शकता. कसली भारी पैठणी आहे, वरमाई पैठणी प्युअरमध्ये, सुंदर, एक नंबर.
मी तुम्हाला अजून एक अजून वेगळा कॉन्सेप्ट दाखवतोय, जो परत फेस्टिवल प्लस वेडिंग,
अच्छा, वाव, मस्त.
कम्प्लीट हँडवर्क आहे आणि आतलं जे पोत आहे ते एकदम लाईट वेट आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, काय फॅब्रिक काय हे?
हे टिश्यू मध्येच आहे, क्रेप आणि टिश्यू दोन्हीमध्ये येतं आणि हे सगळे सोरस्की बसवलेत त्याला.
अच्छा. हम्म, हम्म. अच्छा, मस्त. आणि सोरस्कीमध्ये सुद्धा कॉम्बिनेशन दिलेलं आहे, गोल्डन आणि कॉपर सोरस्की दिलेले आहे त्याच्यामध्ये.
यामध्ये ऑल ओव्हर टेस्ट आहे, बुट्टीची पण टेस्ट आहे सोबत.
हम्म, हम्म, हम्म. रेखा स्टाईल आहे ही तर साडी, एव्हरग्रीन साडीचा पॅटर्न.
हे सगळं साडेतीन हजारापासून पुढे.
अच्छा.
मी आज तुम्हाला सगळे कॉम्बिनेशन मिक्स दाखवतो, म्हणजे अडीच हजाराची दाखवतोय, पंचवीसची पण दाखवतोय आणि पंधराची पण दाखवतोय.
हम्म, हम्म, हम्म. राईट, बरोबर. रेट वगैरे माहिती करून घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही इथे भेट द्या. इथे भेट दिल्याच्या नंतर तुम्हाला स्वतः लक्षात येईल की किती रेट कमी आहेत मार्केटपेक्षा.
ही प्युअर रेखा
हां, प्युअर रेखा, राईट. काय रेंजमध्ये जाते आपल्याकडे?
बारा साडेबारा हजारापासून सुरू.
याच्यात पण कमी जास्त असतील ना रेट?
हो हो, हे प्युअर प्युअरमध्येच आहे.
वेगवेगळे, हां, जसं घ्याल तशा रेट असणार आहेत. मी एवढं खात्रीशीर सांगू शकते की तुम्हाला मार्केटपेक्षा कमी प्राईजमध्ये या ठिकाणी मिळणार हे सगळं कलेक्शन. साड्यांच्या शंभर वर्ष जुन्या शॉ शॉपमधून आपण हे सगळं कलेक्शन बघतोय, त्यामुळं अगदी होलसेलमध्येच हे कलेक्शन आपल्याला मिळणार आहे.
तर सगळं तुम्हाला महेश्वरी सिल्क जे आहे, महेश्वरला जे तयार होत आहेत ते सगळे कॉन्सेप्ट दाखवतो.
हम्म, हम्म, हम्म. वाव, कसलं भारी कन्स आहे हे कलेक्शन.
चेक्स आहे, मीना आहे.
हम्म, हम्म. आणि काय स्टार्टिंगमध्ये जातं मग आपल्याकडे माहेश्वरी?
हे सगळं साडेआठशे रुपयापासून सुरुवात आहे.
वाव, साडेआठशे पासून तुम्हाला तीन चार हजारच्या रेंजमध्ये बघायला मिळेल.
हा, कलर सगळे ऑड कलर यामध्ये बघायला मिळतील.
एक हम्म, हम्म, हम्म. ज्यांना सिंपल सोबर आणि सिल्क साड्या लागतात त्यांच्यासाठीचं हे कलेक्शन आहे. या साड्या तुम्ही ऑफिस वेअरसाठी यूज करू शकता, फंक्शनमध्ये यूज करू शकता आणि ऑल एजसाठी सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. हां.
डिझाईन एकच आहे पटोलाची, पण बेस्ट पोत सगळा महेश्वरचा.
हम्म, हम्म, हम्म. महेश्वरचा, ओके. महेश्वरमध्ये पण आता असं कलेक्शन येते जे आपल्याला इथेच बघायला मिळेल, बघू शकताय
फक्त ऑफ व्हाईट आणि क्रीम मध्ये तुम्हाला कमीत कमी चाळीस डिझाईन्स बघायला मिळतील.
या या पॅटर्नमध्ये.
हो,
वाव, मस्तच. बघू शकताय कसला भारी पॅटर्न आहे साडीचा. Simple sober decent V I P collection. Officer असाल, बँकर असाल, कॉर्पोरेट ऑफिसमध्ये कामाला असाल, ऑफिस लुकसाठी एकदम सुंदर आहे, कॉर्पोरेट लुकसाठी.
हे सगळं ऑफिस लुकला पण छान आहे.
सो एकदा नक्की व्हिजिट कराय करायचं आहे श्रीराम लाईफस्टाईल, मनीष मार्केट, रविवार पेठ, पुणे या ठिकाणी. ऑनलाईन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. तुम्हाला दुकानला येणं पॉसिबल नसेल तर साड्यांचा स्क्रीनशॉट काढून ऑनलाईन देखील या साड्या तुम्ही ऑर्डर करू शकता.
अजून एक मी तुम्हाला कॉन्सेप्ट दाखवतोय, हे धर्मावरम सिल्क आहे, हे सर्वात,
हम्म, हम्म. म्हणजे भारतातले सगळे सिल्क आहेत आपल्याकडे.
आणि यामध्ये पण सगळे वेगवेगळे कॉम्बिनेशन्स आहेत.
धर्मावरम काय स्टार्टिंग आहे आपल्याकडे?
हे सतराशे रुपयापासून सुरुवात आहे. त्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स, वेगवेगळे कलर्स.
कॉम्बिनेशन सुंदर आहे त्याचे. असे सेल्फमध्ये, कॉम्बिनेशनमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न्स, म्हणजे धर्मावरमच्या सगळ्या व्हरायटी आपल्याला यांच्याकडे बघायला मिळतील. बघू शकताय कसलं हे कॉम्बिनेशन आहे बुट्ट्यांचं, सिल्वर आणि कॉपर. मस्त मँगो कलर, सुंदर ग्रीनचं कॉम्बिनेशन. सगळ्या दोन, अडीच, तीन, चार, पाच जशा पाहिजे तशा धर्मावरममध्ये पण आपल्याला यांच्याकडे व्हरायटी बघायला मिळतील. अच्छा, लायनिंग पण आहे आतमध्ये.
हो, सर्वात आता हॉट सेलिंग कलर आहे, गार्नेट कलर म्हणतात
हा कलर सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे, फारच सुंदर,
तो एक, आणि हा एक, हा पेट्रोल ब्ल्यू.
मस्त.
अजून एक कॉन्सेप्ट आपण जो डेव्हलप करतोय तोही दाखवतो. मुनिया पैठणीची डिझाईन आहे, सगळे पेस्टल्स कलर आहे.
अच्छा, हम्म हम्म हम्म. वाव, सॉफ्ट आहे एकदम फॅब्रिक याचं.
हो, त्यामध्ये दहा कलरची रेंज आहे, दोन डिझाईन्स आहेत आणि ह्याचे ब्लाऊज सगळे आरी वर्क आहे.
अच्छा, हम्म हम्म हम्म. अच्छा, खूपच सुंदर, मस्त. वाव, तर एवढं ब्लाऊज करायचं म्हटलं तर दीड दोन हजार रुपये लागतात वर्क करायला.
हो,
काय साडीची रेंज आहे मग आपल्याकडे?
ही दोन हजारापासून सुरुवात आहे.
दोन हजार रुपये पासून सुरुवात. मस्तच, पूर्ण हँडवर्क आहे, रेशीम वर्क आहे, मस्त स्टोन वगैरे दिलेले आहेत, सुंदर पॅटर्न. आणि हे प्युअर सेमी का प्युअर?
सेमी आहे, सेमी.
सेमीमध्ये.
हे नवीन आत्ताच्या यंग पिढीला हे फेस्टिवल लुक पण होतं आणि वेडिंग लुक पण होतोय.
हो हो, राईट.
हा एक पॅटर्न आहे गडवालमध्ये, त्यालाही त्याच पद्धतीने आरी वर्कचा ब्लाऊज आहे.
ओके, हम्म हम्म, मस्त. वेगवेगळ्या प्रकारचं आरीवर्क ब्लाऊज केलेल्या साड्यांचं कलेक्शन आपल्याला श्रीराम लाईफस्टाईल, रविवार पेठ, पुणे या ठिकाणी बघायला मिळेल.
हे पैठणी आहे, त्यालाही आरी वर्क आहे.
हम्म हम्म हम्म. अच्छा, आणि गोंडे पण फार सुंदर दिलेत त्याला, मस्त. आणि भारीतला आरीवर्क आहे, काळं वगैरे नाही पडणार हे.
नाही, आणि पदर पण छान आहे त्यांच्या, पदरावर सगळा ग्रेस आहे साडीचा.
खूप छान, मस्त. आणि हा एव्हरग्रीन कलर आहे, पैठणीमध्ये हा कलर फार चालतो. मस्त.
भरजरी पदर आणि
हे सगळं पंचवीसशे पासून साडेचार हजारापर्यंत आहे.
मार्केटपेक्षा नक्कीच कमी प्राइसमध्ये.
हे सगळे बुट्टींचं जर का तुम्ही नीट निरीक्षण केलं तर एकदम फाईन काम आहे.
अच्छा, प्राजक्ताची बुट्टी आहे.
लांब आणि लांबनं नेसल्यावर एकदम प्युअरचाच लुक येतो.
हम्म.
आणि परत ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे पाणी पडलं तरी खराब होणार नाही.
अच्छा, ओके.
हो,
हम्म.
तर दिवाळीसाठी आता सगळं लेटेस्ट डिझायनर कलेक्शन पण आलेलं आहे.
अच्छा, आपल्याकडे डिझायनर कलेक्शन पण मिळतं.
हो, सगळं आहे.
काय स्टार्टिंग रेंजमध्ये जातं डिझायनरचं कलेक्शन?
तेराशे पासून सहा सात हजारापर्यंत वेगवेगळ्या व्हरायटी मिळतील आपल्याला.
ओके, तेराशे पासून पाच ते सहा हजारपर्यंत व्हरायटी आहेत.
कलर पेस्टल मिळतील, असे शॉर्ट कलर पण मिळतील,
हम्म, हम्म, हम्म. मस्त.
थोडे डार्क डीप कलर हवे डार्क डीप कलर पण मिळतील.
नक्कीच, म्हणजे नक्कीच मार्केटपेक्षा कमी प्राईसमध्ये आपल्याला या ठिकाणी होलसेल दुकानामध्ये खरेदी करता येणार आहे.
हो,
पुण्यातलं मनीष मार्केटमधलं हे शंभर वर्ष साड्यांचं दुकान आहे आणि तीन पिढ्यांची, चार पिढ्यांची यांची परंपरा आहे.
हे नेटमध्ये
हम्म, हम्म, हम्म. थोडंसं वेगळं पॅटर्न केलेलं आहे याला. लहेरिया, हां, लहेरिया टाईप, सुंदर मस्त.
सगळं हँडवर्क आहे.
मोती, सिक्वेन्स, जरदोसी असं वेगवेगळं याच्यामध्ये कॉम्बिनेशन केलेलं आहे. बॉर्डर बघू शकता, एकदम सुंदर रिच बॉर्डर दिलेली आहे याला. वाव, मस्त. जर या दिवाळीला तुम्हाला सुंदर सुंदर अशा डिझायनर साड्या खरेदी करायचा आहे स्वस्तामध्ये, मार्केटपेक्षा कमी प्राईजमध्ये, होलसेल प्राईजमध्ये, तर श्रीराम लाईफस्टाईल, रविवार पेठ, पुणे या ठिकाणी नक्की भेट द्या. तुम्हाला असं सुंदर कलेक्शन नक्कीच मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये खरेदी करता येणार आहे. तुमची या ठिकाणी आल्याच्यानंतर पैशाची बचतच बचत होणार आहे. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीराम लाईफस्टाईल, मनीष मार्केट, रविवार पेठ या शॉपमधलं खूप सुंदर असं semi silk, pure silk, Dharmavaram, Kanjeevaram किंवा तुम्हाला महेश्वरी सिल्क साड्यांचं, डिझायनर साड्यांचं खूप सुंदर कलेक्शन मी दाखवलेलं आहे. तुम्हाला जर यांच्याकडचं सगळं कलेक्शन पाहायचं असेल तर तुम्ही नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा आणि समजा तुम्हाला इथे येणं पॉसिबल नसेल तर यांची ऑनलाईन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. तुम्ही दिलेल्या नंबरवर यांना स्क्रीनशॉट पाठवू शकता आणि घरबसल्या देखील या साड्या तुम्ही ऑर्डर करू शकता. तर आज दाखवलेलं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा.